नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे लोणी खुर्द या गावामध्ये, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर रमेश भाऊ इंगळे यांच्या शेतावर आज आपण आलेलो आहेत आणि त्यांनी यावर्षी आपलं नुझिवीडू सीड्स या कंपनीचं नवनीत हे वाण लागवड केलेलं आहे आणि नवनीत हे वाण त्यांनी 4 बाय 1 या अंतर, 3.5 बाय 1 या अंतरावर लागवड केलेला आहे आणि त्यांना आज पूर्ण 86 दिवस नवनीत या वाणाला कंप्लीट झालेलं आहे.
3.5 बाय 1.
आणि आपण बघू शकता, 86 दिवसामध्ये याला आपण 27 कैऱ्या ह्या काउंट केलेल्या आहे आणि 86 दिवसामध्ये आपण बॉल साईज सुद्धा बघू बघू शकता नवनीत या वाणाची कशी झालेली आहे. आणि आपण जे कैऱ्या काउंट केलेल्या आहेत त्या 27 कैऱ्या अवरेज आपण या झाडाला काउंट केलेला आहे. आणि नवनीत हे वाण जे आहे रमेश भाऊ यांना चांगलं आवडलेलं आहे आणि त्यांनी यूट्यूबचा व्हिडिओ बघून नवनीत हे वाण लागवड केलेलं आहे. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की नवनीत हे वाण लावून चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करावा. आणि या आठवड्यातील माझा शेतकऱ्यांना सल्ला राहील की आपलं जे अवरेज वैजापूर तालुक्यातील पीक आहे ते एक 80 ते 90 दिवसापर्यंत झालेलं आहे. तर या 80 ते 90 दिवसामध्ये आपल्याला पातेगळ आणि फुलेगळ याची काळजी घ्यावी लागते. त्या पातेगळ आणि फुलगळेसाठी आपल्याला औषध फवारण्याची गरज असते. तर माझा शेतकऱ्यांना सल्ला राहील की पातेगळ आणि फुलगळ याकडे शेतकऱ्यांनी या हप्त्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात भर पडेल. त्यासाठी तुम्ही टाटा बहार सारखे किंवा प्लॅनोपिक सारखे औषधं फवारणी करू शकतात. अजून जे पातेगळ फुलगळसाठी बाजारात औषधं असतील ते वापरून आपण या पातेगळ आणि फुलगळ थांबवू शकतात. धन्यवाद.